जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नव्या भागामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी कमी किमतीमध्ये अफोर्डेबल, आपल्या खिशाला परवडणारा असा हा 1 BHKचा फ्लॅट घेऊन आलो आहोत. पुढे जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, लोकेशनबद्दल आपल्याला नक्कीच सांगावंसं वाटेल. फक्त 8 मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर आपल्याला रेल्वे स्टेशन येणार आहे. 10 मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर आपल्याला पिल्ले कॉलेज येणार आहे. 15 मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर आपल्याला पनवेल रेल्वे स्टेशन येणार आहे. पाताळगंगा MIDC 5 किलोमीटरच्या अंतरावर आपल्या प्रोजेक्टपासून आपल्याला पाहायला मिळणार आहे. 2 मिनिटाच्या चालत अंतरावर आपल्याला बस स्टॉप आहे आणि मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला हा प्रोजेक्ट येणार आहे. शिवाय शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील अगदी हाकेच्या अंतरावर येणार आहे. मित्रांनो, किमतीबद्दल जर विचाराल तर 22 लाखांच्या किमतीमध्ये आपल्याला हा 1 BHKचा फ्लॅट पूर्ण पॅकेजमध्ये येणार आहे आणि 25 लाखांच्या किमतीमध्ये याच्यापेक्षा थोडासा मोठा एरिया असलेला 1 BHKचा फ्लॅट आपल्याला येणार आहे रसायनिक पनवेल या लोकेशनमध्ये. साईट व्हिजिट करायची असेल तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आम्हाला संपर्क साधू शकता आणि एकदा साईट व्हिजिट करा. हा प्रोजेक्ट आपल्याला नक्कीच आवडेल. निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. MSRDC approved कोणत्याही नॅशनलाइज बँकेमधून आपल्याला 80 ते 90 किंवा 95% देखील होम लोन आम्ही करून देणार आहोत. तर लवकरात लवकर मित्रांनो साईट व्हिजिट करा. खूपच कमी युनिट सध्या या आपल्या प्रोजेक्टमध्ये शिल्लक आहेत. 22 लाखांच्या किमतीमध्ये 1 BHK पूर्ण पॅकेज आणि 25 लाखामध्ये 1 BHK. धन्यवाद.